श्री स्वामी समर्थ. तुम्ही कितीही प्रयत्न केले तर यश मिळत नाही, घरात शांतता नाही, कामात वारंवार अडथळे येत आहेत. तर मग या विनायक चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही खास उपाय केले तर गणपती बाप्पा स्वतः आपल्यावर कृपा करतात आणि सर्व अडचणी दूर होतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 3 सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय जे तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येतील. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी कविता, आपले सर्वांचे स्वागत आहे आपल्या RadheKavi चॅनलवर. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथी म्हणजे विनायक चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. वैदिक पंचांगानुसार 25 ऑक्टोबर वार शनिवार या दिवशी तिथी सुरू होते रात्री 1:20 आणि तिथी समाप्ती 26 ऑक्टोबर पहाटे 3:49 पर्यंत आहे. उदय तिथीनुसार विनायक चतुर्थी 25 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी चंद्रदर्शन करण्याची परंपरा आहे. आज आपण बोलणार आहोत गणपती बाप्पांना प्रसन्न करण्याच्या 3 सर्वात सोप्या उपायांविषयी. चला तर सुरू करूया. पहिला उपाय, दुर्वा अर्पण करणे. गणपती बाप्पाला दुर्वा फार आवडतात. 21 दुर्वा अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक दुर्वा अर्पण करताना बाप्पाचे वेगवेगळी नावे घ्या, जसे ओम वक्रतुंडाय नमः, ओम लंबोदराय नमः, ओम मोरेश्वराय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः असे तुम्ही वेगवेगळी नावं घेऊन बाप्पांना दुर्वा देऊ शकता. बाप्पांना दुर्वा देताना मनात विचार आणायचा आहे की बाप्पा, माझ्या जीवनातले सगळे अडीअडचणी, अडथळे दूर कर. मी तुम्हाला हे दुर्वा समर्पित करतो किंवा करते आहे. हे दुर्वा स्वीकारून माझ्या जीवनातील नकारात्मकता दूर करा. या उपायाने बाप्पा लगेच प्रसन्न होतात आणि तुमच्या मार्गातले लहान मोठे सर्व अडथळे दूर होतात. दुसरा उपाय आहे मोदक अर्पण करणे. गणपती बाप्पांना मोदक किती आवडतात हे तुम्हाला माहीत आहेच. तर आपल्या लाडक्या बाप्पाला या दिवशी तुम्ही घरी बनवलेले मोदक अर्पण करायचे आहे. मग ते मोदक तुम्ही 11 करा किंवा 21 करा. मोदक अर्पण करून झाल्यानंतर देवाजवळ बसून प्रार्थना करा, स्तोत्र पठण करा, मंत्र जप करा. तुम्ही ओम गं गणपते नमः किंवा वक्रतुंडाय महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या 2 मंत्रापैकी कोणताही मंत्र कमीत कमी 108 वेळा म्हणा. बाप्पाच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे नक्कीच दूर होतील. उपाय तिसरा, गणेश अथर्वशीर्ष पठण. हा तिसरा उपाय म्हणजे गणपती बाप्पांची साक्षात कृपा. विनायक चतुर्थीला गणेश अथर्वशीर्ष वाचणे किंवा ऐकणे खूप फलदायी आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून गणपती बाप्पा समोर बसा. 11 वेळा किंवा 21 वेळा गणेश अथर्वशीर्ष वाचा.
जर वेळ फार नसेल तर एक वेळा मनापासून वाचा. अथर्वशीर्ष हे बाप्पाच्या शक्तीचं आणि स्वरूपाचं वर्णन आहे. ते वाचल्याने तुमच्या बुद्धीमध्ये, तुमच्या घरात आणि तुमच्या संपूर्ण जीवनात सकारात्मक ऊर्जा भरते. हे उपाय करताना मनातले नकारात्मक विचार, निगेटिव्ह थॉट्स पूर्णपणे दूर ठेवा. बाप्पांना केवळ तुमची श्रद्धा हवी आहे, भक्ती हवी आहे. तर मंडळी, हे आहेत बाप्पांना प्रसन्न करण्याचे 3 शक्तिशाली आणि सहज सोपे उपाय. हे सर्व उपाय श्रद्धेने आणि शुद्ध मनाने करा. हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर लगेच लाईक करा, तुमच्या मित्रांना आणि कुटुंबाला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.